idli कशी असावी तर साऊथ इंडियन लोक बनवतात तशी हलकी, जाळीदार आणि पांढरी शुभ्र. तर या इडल्या बघा थंड झाल्यावर किंवा बराच वेळ ठेवल्यावर सुद्धा अशाच मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र राहतात. या इडलीच्या भांड्याला सुद्धा अजिबात याचं पीठ चिकटत नाही, अगदी सहज या idli पात्रातून या वेगळ्या होतात. तर अशा या इडल्या बनवण्यासाठी आपण कोणताही विशेष तांदूळ वापरला नाही, नेहमीचा रेशनचा जो तांदूळ आहे तोच आपण वापरणार आहोत. हिवाळा असो किंवा पावसाळा, कमीत कमी उडीद डाळीचा वापर करून अशा या गुबगुबीत फुगणाऱ्या इडल्या आपण बनवू शकता. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेत. रेशनचे तांदूळ असल्यामुळे सुरुवातीलाच ते चांगले निवडून घ्यायचे, यामध्ये काही खडे असण्याची शक्यता असते. तर यातील बरोबर चार पेले इथे मी तांदूळ घेतले. idli बनवण्यासाठी प्रत्येकाकडेच idli राईस असतो असं नाही, तर त्यासाठी असा हा रेशनचा तांदूळ किंवा नेहमीच्या वापरातील कोलम तांदूळ सुद्धा घेऊ शकता. डाळ तांदूळ सगळं एकाच भांड्यामध्ये भिजवणार आहोत, त्यामुळे भांडं घेताना शक्यतो असं मोठं घ्यायचं. आता यामध्ये तीन ते चार वेळा पाणी घालून हे तांदूळ असे स्वच्छ धुवायचे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर पुन्हा यामध्ये पाणी ओतायचं. ज्या पेल्याने आपण सुरुवातीला तांदूळ घेतले होते त्याच पेल्याने असा पेला वरपर्यंत भरून उडीद डाळ घ्या. तर चार पेले तांदळासाठी एक पेला उडीद डाळ एवढं प्रमाण अगदी योग्य आहे. आता ही उडीद डाळ फार वेळा न धुता फक्त एका पाण्यानेच धुवून घ्यायची. यामध्ये आता अर्धा चमचा भरून मेथी दाणे घ्यायचे. मेथी दाणे घातले म्हणजे हे पीठ फर्मेंट व्हायला फार चांगली मदत होते. अंदाजे डाळ तांदळाच्या वर येईपर्यंत यामध्ये पाणी ओतून यावर झाकण ठेवून साधारण सहा ते सात तास भिजत ठेवायचे. हे भिजायला शक्यतो सहा ते सात तास पुरेसे होतात. सहा सव्वा सहा तासानंतर यावरचं झाकण काढल्यावर बघा हे सर्व बऱ्यापैकी भिजलं गेलंय. आता ज्या पेल्याने आपण डाळ तांदूळ घेतले होते त्याच पेल्याने एक पेला भरून हे पोहे घ्यायचे. पोहे स्वच्छ धुवून ते भिजत ठेवायचे. पोहे वापरले म्हणजे idli छान अशी मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत होते. आता हे बाकीचं डाळ तांदूळ आपण वाटून घेतो तोपर्यंत हे पोहे सुद्धा चांगले मऊसूत होतात. कमीत कमी वेळेमध्ये इडलीचं पीठ चांगलं आंबवावं यासाठी डाळ तांदूळ वाटण्यासाठी वेगळं पाणी न वापरता हे जे भिजवण्यासाठी जे पाणी वापरले त्याचाच आपण वापर करायचा. आणि डाळ तांदूळ वाटताना सुद्धा याची भरड न ठेवता शक्य तेवढं बारीक वाटण्याचा प्रयत्न करा. तर हे बघा हे असं अगदी बारीक वाटून झालंय. तर अशाच पद्धतीने हे सर्व डाळ तांदूळ वाटून घेते आणि हे वाटेपर्यंत आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते सुद्धा बऱ्यापैकी मऊ झालेत. आता सर्वात शेवटच्या बॅचमध्ये हे पोहे सुद्धा मी दळून घेते. सर्व डाळ तांदूळ पोहे वाटून झाल्यावर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर पीठ फर्मेंट झाल्यावर नंतर मीठ घालण्यापेक्षा सुरुवातीलाच यामध्ये असं मीठ घालायचं आणि हे पीठ साधारण दोन ते तीन मिनिटे चांगलं असं फेटून घ्यायचं.
हे पीठ असं फेटलं म्हणजे यामध्ये हवा तयार होते आणि नंतर पीठ हलकं होण्यासाठी मदत होते. आता यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तर यासाठी इथे मी हा एक कुकर घेतला आणि यामध्ये एक पेला भरून कोमट पाणी घातलंय. आता यामध्ये हा पिठाचा डबा ठेवायचा आणि वरून झाकण लावायचं. आता साधारण आठ ते नऊ तासांमध्ये हे पीठ चांगलं असं आंबवलं जातं, पण या आठ ते नऊ तासांमध्ये वरचं झाकण मात्र अजिबात उघडायचं नाही. पावसाळा असो किंवा थंडीचे दिवस असो, कुकरच्या मदतीने हे पीठ असं आंबवत ठेवलं म्हणजे साधारण आठ ते नऊ तासांमध्ये छान असं पीठ आंबवलं जातं. तर या पिठावर बघा मस्त अशी जाळी आली. तर idli छान अशी जाळीदार हलकी फुलकी होण्यासाठी असं हे पीठ जाळीदार बनणं फार गरजेचं आहे. आता हे पीठ idli पात्रामध्ये घालण्यापूर्वीच आपण इडलीच्या भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाण्याला हलकीशी उकळी येत आहे तोपर्यंत हे बघा हे पीठ असं वर खाली करायचं. हे पीठ फार जोरात वर खाली करायचं नाही. यामध्ये ही जी जाळी बनली आहे ती न तोडता हलकसं हे पीठ एक दोन वेळा असं वर करायचं. आता idli पात्राला थोडं थोडं तेल लावलं आहे आणि यामध्ये हे पीठ घालायचं. idli वाफवताना थोडीशी ती फुगली जाते, त्यामुळे या idli पात्रामध्ये वर येईपर्यंत पीठ घालायचं नाही. तर अशाच पद्धतीने ही सर्व idli पात्र भरून झाल्यानंतर आपण जे पाणी ठेवलं होतं त्याला सुद्धा चांगली उकळी आली आहे. गॅस मध्यम ठेवला आणि यामध्ये ही idli पात्र ठेवलं. वरचं झाकण ठेवल्यानंतर मात्र गॅस कमी किंवा मोठा करायचा नाही. मध्यम गॅसवरच साधारण दहा ते बारा मिनिटात अशा या मस्त गुबगुबीत इडल्या तयार होतात. आपल्याला जर idli शिजल्याचा अंदाज हवा असेल तर वरून असा हात लावून बघायचा किंवा यामध्ये असं चाकू किंवा चमचा घालून बघायचा. तर हे बघा याला अजिबात पीठ चिकटत नाही. याचाच अर्थ या इडल्या छानपैकी आतपर्यंत शिजलेल्या आहेत. बाहेर काढल्यानंतर याची एक वाफ जाऊ द्यायची आणि नंतर भांड्यापासून या इडल्या वेगळ्या करायच्या. डाळ तांदळाचं योग्य प्रमाण आणि इडलीचं पीठ बनवताना छोट्या छोट्या टिप्स वापरल्या म्हणजे या इडल्या सुद्धा बघा अगदी सहज या भांड्यातून अशा वेगळ्या होतात. या idli पात्राला जरा सुद्धा याचं पीठ चिकटत नाही, कुठेही चिकटपणा नाही किंवा सुद्धा या इडल्या जरा सुद्धा घट्ट झालेल्या नाहीत. हलक्या फुलक्या घशात न अडकणाऱ्या मस्त अशा स्पॉन्जी इडल्या झालेल्या आहेत. तर विशेष कोणत्या तांदळाचा वापर न करता अशा या हलक्या फुलक्या आणि साऊथ इंडियन लोक बनवतात तशा या पांढऱ्या शुभ्र इडल्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.